पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकानं पुणे मुंबई एक्सप्रेस वेवरील उर्से टोलनाक्याजवळ काल सायंकाळी रक्तचंदनाची तस्करी करणारा एक कंटेनर पकडलाय. या कंटेनरमध्ये पोलिसांना अंदाजे 12 टन वजनाची रक्तचंदनाची लाकडं आढळून आली आहेत, ज्याची किंमत 9 कोटींपेक्षा अधिक आहे. गोपनीय सूत्रांच्या माहितीनुसार पोलिसांनी हा कंटेनर पकडला असून या ट्रक चालक रामदास गायके आणि हरप्रीत बदाना या दोघांना ताब्यात घेतलं असून या प्रकरणी शिरगाव परंदवाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास मालमत्ता गुन्हे विरोधी पथक करत आहे.
तर काय सांगणार आपण, पोलिसांनी कारवाई केलेली आहे, एक कंटेनर पकडलेलं आहे, काय आढळून आलेलं आहे त्यामध्ये, काय सांगणार?
आमचे माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड शहर श्री चौबे साहेब यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे किंवा याची विक्री, वाहतूक अशा कुठलाही गैरप्रकार चालणार नाही बाबत आम्हाला गुन्हे शकेल त्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आमचे मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार हे काल रोजी त्याबाबत माहिती करत असताना आमच्या पथकाचे ASI Khande व लोखंडे यांना गोपनीय बातमी मिळाली की आपलं पुणे मुंबई महामार्गावर एक कंटेनर हा अवैध काही माल घेऊन चाललेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही उर्से टोल नाका या ठिकाणी सापळा रचून आमचे PPSI Gosavi, Khande, Lokhande, Bankar, Kokane यांनी सदरच्या आमच्या पथकाने त्यांना सदर कंटेनरला कंटेनर क्रमांक MH 43 Y 742 या कंटेनर संशयितरित्या आढळून आले नाही. त्या कंटेनरला ताब्यात घेतले. कंटेनरमधील चालक आणि त्यासोबत असलेले एक इसम या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारणा करता ते संशयास्पद आढळून आले. त्यानंतर कंटेनर उघडून बघितलं असता त्यामध्ये टोटल एक रक्तचंदनाचा मोठा लाकडांचा मोठा साठा दिसून आला. त्याबाबतची त्यांना कागदपत्रे विचारले असता त्यांच्याकडे कुठल्याही कागदपत्र नसल्याने त्यानंतर मग आम्ही ते जे दोन इसम आहेत त्यातलं एकाचं नाव आहे राजाराम गायके आणि दुसऱ्याचं नाव आहे हरप्रीत बदाना. या दोन इसमांना आम्ही संशयावरून ताब्यात घेतले आणि तो जो कंटेनर आहे त्यातला जो रक्तचंदनाचा लाकडाचा जो हे आहे साठा जो आहे त्याचा मोजमाप केला असता तो जवळपास 12 टनाचा माल मिळून आलेला आहे. त्यावर मग आम्ही सदर मालाबाबत त्यांच्याकडे कुठल्याही ठोस कागदपत्र किंवा कुठलंही काहीच उत्तर नसल्याकारणाने आम्ही त्यांच्यावर शिरगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदरचा माल आम्ही गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे आणि सदर दोन्ही इसमांना आम्ही त्या सदर गुन्हा अटक केलेली आहे आणि सदरबाबत आम्ही अधिक तपास करीत आहोत.
सर, हा जो माल होता चंदनचा, कुठून कुठे नेण्यात येणार होता, काय याची माहिती द्या.
सध्या प्राथमिक तपासात सदरचा माल हा न्हावाशेवा इकडे नेणार असले त्यांनी सांगितले, तिथून तो शिपयार्डमधून ते बाहेर पाठवणार असं त्यांनी सांगितलं, परंतु अजून त्याबाबत अधिक तपास चालू आहे आमचा.
सर,
सध्या प्राथमिक तपासात आहोत.
याची किंमत काय असेल?
अंदाजे आता याची किंमत 9 कोटीच्या आसपास त्याची किंमत आहे.